हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुखाचा जावो हीच बाप्पा चरणी प्रार्थना. आज वार आहे रविवार, तारीख आहे बघा 20 जुलै. आजपासून आपण स्टार्ट केलं आहे आपलं प्लॅनचं रुटीन आणि शेअर करायला तुमच्याबरोबर, कारण आता आषाढ महिना पूर्ण आपला म्हणजे स्लॅकमध्येच जातो बऱ्यापैकी. 4-5 दिवसातून एकदाच काम येते ह्याला प्लॅन्टला आपल्या. आणि आता आणि श्रावण महिना चालू झाल्यापासून आपलं रुटीन चालू झालं आहे. ऑर्डर सगळ्या बुकिंग आहेत आपल्याला, लग्नाच्या ऑर्डर्स आहेत आणि म्हणजे कशाचं कशाचे थोडे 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 छोटे छोटे ऑर्डर्स बुकिंग आहेत. आणि आषाढ महिन्यात फक्त कसं शॉपिंगसाठी आणि फक्त हॉटेल लाईनसाठी फक्त काम चालू राहते, त्यामुळे मी काही शूट घेतलं नाही आणि daily routine मी तुमच्याबरोबर शेअर करू शकले नाही त्यामुळं. आणि घरात दाखवून दाखवून मी रोज काय दाखवणार, डेली रुटीनमध्ये काय दाखवायचं, रोज घरातलं भाजी चपाती भाकरी केलेलं, आमटी केलेलं हे दाखवणार ना. म्हणून आता आजपासून म्हणून मी नवीन स्टार्ट केलं आहे बघा. आता आजपासून बरेच मला वाटतं गॅप बराचसा 10-15 दिवसाचा गॅप पडला आहे. नवीन आजपासून नवीन आपलं सुरुवात झाली. आणि आज प्लॅन्टला आहे बघा पनीरसाठीचं दूध गरम व्हायला लागले, दही कपसाठीचं पण दूध आहे आणि चाललंय बघा आज आपलं आता पनीर बनवायचं. म्हणून मी दाखवेन तुम्हाला, शेअर करण्याचा प्रयत्न करेलच. आज बघत राहा माझा पुढं ब्लॉग आजचा. सकाळचे 9:45 वाजलेत आणि आपलं चाललंय बघा हे पनीरसाठीचं दूध गरम व्हायला लागले. पनीर बनवायचं आपल्याला, दही कप पण हॉटेल लाईनचे संपलेत बनवायचे. आणि ऑर्डरचं काम उद्यापासून चालू होईल. उद्या बासुंदी आणि श्रीखंडसाठीचं दूध प्लॅन्टला येईल. आता कशा मोठ्या ऑर्डर चालू होतात लग्नांच्या, आषाढ महिन्यात लग्न नसतात त्यामुळं पूर्ण स्लॅक पडलेला, स्लॅक सीझन चालू होता. आणि थोडे दिवस जरा विश्रांती पण मी घेतली, कारण काम काम काय रोजच काम असते. मी तुमच्याबरोबर daily routine घरातलं काय शेअर करणार होते म्हणून मी रुटीन शेअर करू शकले नाही. आजपासून आणि मी प्रयत्न करेन तुम्हाला माझा daily routine दाखवायचा. शुभ सकाळ सगळ्यांना. आज वार आहे सोमवार आणि कालचं आपलं काम पनीर आणि दही कपचं बनवून झालं आहे. थोडं मला मिसअप झालं माझं, कारण थोडं मला शूट घेता आलं नाही, कामाच्या गडबडीत मी विसरून गेले. आता चाललंय बघा आज बासुंदीचा लॉट आपला मशीनला पडलाय. सीताफळ रबडी आपल्याला बनवायची आहे. सीताफळ रबडीचं मी तुम्हाला दाखवेन कशी कशी बनवायची आणि कशी कशी बनते ते. मशीनला आता आहे दूध, म्हणजे बासुंदी लागल्याच आपली बनायला. कितपत बनल्या ते दाखवते मी. आत्ता आले इकडे शेतात, म्हणजे प्लॅन्टवरती, शेतातच आमचा प्लॅन्ट आहे. घेऊन म्हणजे मिस्टरांना डबा पण घेऊन आले, जरा वेळाने आले त्यामुळं थोडा जास्त जरा 11:30 वाजता मी शूट घेतले. बघत राहा माझा आजचा ब्लॉग आणि बासुंदी कशी बनते ती मी दाखवते पहिले तुम्हाला. हे बघा, सीताफळ रबडीसाठी आपल्याला दूध आपलं मशीनला पडले आणि बऱ्यापैकी आल्या बनत आपली रबडी.
अजून तरी तरी एक तासभर लागेल पूर्ण सगळी बनायला, कारण रबडी बनवायची आपल्याला. दाखवेनच तुम्हाला शेवटपर्यंत आज ब्लॉग. आणि पनीर कटिंग करतानाच मी तुम्हाला शूट मला घेता आलं तर मी घेईनच. दही कप काय मी नंतर आता फ्रीजला सेट करून ठेवले, ते पण मी तुम्हाला दाखवेनच. काल मला इथं घेता चाललं नाही शूट नंतर. बघत राहा पुढं आज सगळा पूर्ण ब्लॉग. फायनली 12:30 वाजलेत आणि आपला रबडीचा लॉट आता बनवून तयार आहे. ह्या सगळा काढून घेणार आहे, थंड करून घेऊन नंतर पुढची प्रोसेस आहे आपल्या याची. आपल्याला याची सीताफळ रबडी बनवायची आहे. आता अजून आपल्याला शुगर ॲड करायचे आहे. बरंचसं अजून काम बाकी आहे, फक्त रबडी बनवून तयार आहे. हे असं बनलं बघा स्ट्रक्चर एकदा बघा. एवढे घट्ट, एवढं घट्ट आहे. रबडी बनवायची आपल्याला, त्यामुळे अजून एक 5 मिनटं मी चालू ठेवणार आहे मशीन.